भारतीय ऐकू येते? Bhartiya Vichar Manch तर्फे म्हणजे त्यांच्या धरमपेठ भागातर्फे आयोजित या छोटेखानी कार्यक्रमात आता खूपच आता येतोय? तसा माझा आवाज मोठा आहे, <laughs> काही प्रॉब्लेम नाही. या कार्यक्रमात मला निमंत्रित केलं त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो. व्यासपीठावर बसलेले सगळे मान्यवर, मला प्रचंड छळणारे ॲडव्होकेट अविनाश काळे, ते मला आणि मला ते आनंद म्हणजे तो काही काही कोणाकोणाचा छळ हा खूप आनंदाचाही भाग असतो, तर ते मला असं टोचत राहतात, हे का नाही केलं, ते का नाही केलं, ते का नाही केलं, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. तर असे लोक कमी होत चालले आहेत, म्हणजे आमच्यावर दबाव टाकणारे आणि आम्हाला छळणारे, तर त्यात ते एक आहेत. त्याच्यानंतर किटकुरी साहेब आहेत, मोर साहेब आहेत, आमचे ज्येष्ठ मित्र श्याम पांढरीपांडे सर आहेत. पांढरीपांडे सरांनी पंचेचाळीस मिनिटाचा तास घेतला, त्याच्यामुळे माझा वेळ थोडा मी कमी करतो. मुळामध्ये आजचा जो विषय होता आपला तो खरे स्वातंत्र्य, वास्तव की भ्रम असा आहे. आणि मला असं वाटते की आपल्यामध्ये आणीबाणीमध्ये जेलमध्ये गेलेले ते एकच आहे, बरोबर आहे ना? तर ते एकटेच आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्या आठवणी सगळ्या सांगितल्या, स्वाभाविक आहे. आणि त्याच्यामुळे ते विषयापासून दूर गेले. पण मी विषय, कारण मी आणीबाणीच्या काळात पाचच वर्षाचा होतो, त्याच्यामुळे मला काही गोष्टी धुसर अशा आठवतात की नेमकं काय सुरू होतं. पेपर पण वाचायची सवय नव्हती तेव्हा. आम्ही एका खेड्यात राहत होतो आणि तिथे फक्त तरुण भारत यायचा, आणि माझे वडील हेडमास्तर असल्यामुळे त्यांच्या घरी पेपर यायचा, त्याच्यामुळे पेपरला हात आमचा आधी लागायचा. तर पण नंतर या फील्डमध्ये आलो आणि मग सगळं आपण जुना इतिहास चालतोच जेव्हा आपल्याला काम करायचं असतं. पण माझे जे गुरु आहेत सुरेश द्वादशीवार, त्यांच्याकडून मी जास्तीत जास्त आणीबाणी अनुभव म्हणजे ऐकली सॉरी. आणि आत्ता मध्यंतरीची गोष्ट आहे, आता पेन्शन वाढली सगळ्या आणीबाणीच्या स्वातंत्र्य सैनिकांची, तर त्यांनी सरकारच्या एका डिपार्टमेंटला, ज्या डिपार्टमेंट तर्फे ती पेन्शन दिली जाते, ते फोन केला की अरे मी जेलमध्ये होतो, तर त्यांनी सांगितलं की तुमचं नाव नाही आहे. तर या एका वाक्यात खूप काही दडलं आहे. द्वादशीवारांचं नाव नाही याचं कारण काय असू शकते? तर हा जो भेद आहे ना, हा खऱ्या स्वातंत्र्याचा अधिक्षेप करणार आहे. आपण आणीबाणी लागली, मग इंदिरा गांधीला खूप चांगली सुबुद्धी सुचली आणि तिने ते उठवली. उठवली नसती तर आज या देशात काय झालं असतं काही माहित नाही, पण उठवली, निवडणुका झाल्या आणि सत्याहत्तरला जेव्हा नवं सरकार आलं तेव्हा असं सांगितलं गेलं की खऱ्या स्वातंत्र्याला आता सुरुवात झाली. त्याच्यानंतर अडीच वर्षातच त्या खऱ्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांनी कसा घेतला, लोकांनी काय अनुभवलं माहित नाही, पण जे काही झालं त्याच्यानंतर ऐंशीला पुन्हा ज्यांनी आणीबाणी लादली त्याच प्रचंड बहुमताने निवडून आले. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला पुन्हा हा शब्द प्रचलित झाला की खरं स्वातंत्र्य आता मिळालं. तर हे खरं स्वातंत्र्य नेमकं आहे का? आणि स्वातंत्र्याची आपण करतो ती व्याख्या काय आहे? मला असं वाटतंय की आपल्यापैकी बहुतेक लोकांची व्याख्या ही स्वातंत्र्याची फक्त राजकीय आहे आणि ही राजकीय व्याख्या करून आपण आपली स्वतःची फसगत करून घेतो आहोत. स्वातंत्र्य हे तुमच्या जीवनातले एक मुख्य सार जसं आहे, ते तुमच्या जीवनाच्या सर्व अंगाला स्पर्श करणारी बाब सुद्धा आहे. स्वातंत्र्य हे नुसतं राजकीय नाही, ते आर्थिक आहे, सामाजिक आहे, सगळ्या अंगाने स्वातंत्र्य तपासून बघितलं पाहिजे. स्वातंत्र्य मिळाला याचा जल्लोष करणे ठीक, पण स्वातंत्र्य आपल्याला प्रत्येक पातळीवर मिळते आहे की नाही ही तपासून पाहण्याची प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेत आपला भारतीय समाज कितपत यशस्वी होतो आहे. स्वातंत्र्य ही कोणत्याही राजकीय चष्म्यातून बघण्याची गोष्ट कशी राहू शकते? हा प्रत्येकाला म्हणजे आपल्याला घटनेने दिलेला, आपल्याला स्वातंत्र्यानंतर जी काही घटना लागू झाली त्याच्यामुळे आपल्याला मिळालेला अधिकार आहे आणि तो प्रत्येकाला तपासून बघण्याचं स्वातंत्र्य आहे. त्या अंगाने कोण बघतं? खरोखर आपण राजकीय दृष्ट्या स्वातंत्र्य स्वतंत्र झालो असेल, पण आपण सामाजिक आणि आर्थिक दृष्टी दृष्टिकोनातून स्वातंत्र्य झालो आहे का? आज आपण ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देतो हे शेखीने सांगतो, याची जाहिरात करतो, हा खऱ्या स्वातंत्र्याचा अर्थ कसा राहू शकतो? हे कसं म्हणजे ऐंशी कोटी लोक हे आपण सरकारला पोसावे लागत आहे, म्हणजे ते दारिद्र्य रेषेच्या वर, खाली किंवा त्याच्या थोडं वर किंवा मध्यम वर्गापर्यंत पोचलेले नाही. हे अपयश आहे. जर हे अपयश असेल मग ते कोणतंही सरकार असो, आत्ताचं असो, काँग्रेसचं असो, कोणाचंही असो, हे जर अपयश असेल तर खऱ्या स्वातंत्र्याची अनुभूती देशातल्या ऐंशी कोटी जनतेला देण्यात आपण कमी पडलो. म्हणजे आपण खरं स्वातंत्र्य उपभोगतोय का त्या ऐंशी कोटी जनतेकडे पाहून? नाही उपभोगत. मला असं वाटते की आपण या दृष्टीने स्वात खऱ्या स्वातंत्र्याचा विचार करायला पाहिजे आणि असा विचार आजकाल होताना दिसत नाही. मुळात आपला जो समाज आहे ना तो म्हणजे स्वतःच्या अधिकाराविषयी जागरूक, स्वतःला जे काही म्हणजे कायद्याने मिळालेले अधिकार, घटनेने मिळालेले अधिकार याच्याविषयी जागरूक व्हायच्या ऐवजी आपला समाज जास्तीत जास्त पॉलिटिसाइज व्हायला लागला. आपण सगळ्या गोष्टी राजकीय अंगाने बघायला लागलो आणि हे राजकीय अंगाने बघतो म्हणून आपण म्हणजे आता जे काही सुरू आहे, समजा आता पन्नास वर्ष झाली आणीबाणीला आणि प्रचंड जाहिराती, प्रचंड लेख सगळीकडे छापून आले. काँग्रेसने किंवा इंदिरा गांधींनी जे केलं त्याचं समर्थन कुणीही करू शकत नाही. आजही काँग्रेसचे काही लोक समजा समर्थन करत असतील तर ते मूर्ख आहेत. पण आपण तो संविधानाचा हत्या दिवस म्हणून साजरा करताना आपण खरं स्वातंत्र्य लोकांपर्यंत पोच पोचवतो आहेत का याचाही विचार आजच्या सत्ताधाऱ्यांनी करणं आवश्यक आहे. ती खरी त्या आणीबाणीसाठी म्हणजे त्या आणीबाणीच्या आठवणी म्हणजे ती खरी समजा ती आणीबाणी जर गुलामगिरी होती तर ती गुलामगिरीतून मुक्तीची पहिली पायवाट ठरेल. त्या दृष्टीने आपण केव्हा विचार करणार आहोत? एक आयुष्य म्हणजे पन्नास वर्षापूर्वी एक घटना घडून गेली, कोणत्या परिस्थितीत घडली, काय घडली आता पांढरी पांडे सरांनी सांगितलं, त्याच्यात मी जात नाही. पण त्याच्यानंतर आपण ही गुलामगिरी मुक्ततेसाठी आपली वाटचाल खरोखर योग्य दिशेने सुरू आहे का याचा विचार ज्या दिवशी आपण करू त्या दिवशी या कटू आणीबाणीच्या आठवणी मागच्या म्हणजे त्याच्या मागचं जे काही कारण आहे त्याचा आणखी आणखी उलगडा आपल्या मनात होत जाईल. आणि तसा विचार मला असं वाटते की दुर्दैवाने समाजात होताना दिसत नाही. तो केव्हा तरी तुम्हाला करावा लागेल. आजची स्थिती काय आहे?
ट्रोलिंग, एखाद्याच्या मागे लागणे, एखाद्याच्या मतस्वातंत्र्याचा अधिक्षेप करणे किंवा एखाद्याच्या मत मतस्वातंत्र्याला दाबून टाकणे ही एक प्रकारची आणीबाणीच आहे. पण याचं आपण समर्थन करताना दिसतात ना आपल्याला खूप लोक, नाही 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 हे बरोबर नाही, सरकारच्या विरोधी आवाज उठवला तर तो देशद्रोही आहे असं म्हणणे हा हे खऱ्या स्वातंत्र्यात कसं बसू शकेल? याचा विचार आपल्याला करावाच लागेल. हे खरं स्वातंत्र्य कसं राहू शकेल? बोलू द्या. म्हणजे जी काही म्हणजे आज जो काही आजचा सत्ताधारी आहे, त्यांचं वर्तुळ आहे, हे सगळं वर्तुळ ज्या पद्धतीने मोठं झालं, त्यांच्या ही संस्था विकसित झाली, संघाची मुख्यालय विकसित झाली, आणखी ज्या काही त्यांच्या संघटना सगळ्या विकसित झाल्या, त्यांच्या शाळा विकसित झाल्या, त्यांच्या अर्बन बँका विकसित झाल्या, या सगळ्या कुणाच्या काळात झाल्या? काँग्रेसच्याच काळात झाल्या ना. म्हणजे या काँग्रेसने असं नाही केलं की बा कोणी एखादा माणूस संघ विचाराचा संस्था काढतो आहे आणि नाही नाही याला उघडू द्यायची नाही, असं नाही केलं. धरमपेठ सायन्स कॉलेज असेल, आणखी कोणत्या शाळा असेल, या कुणाच्या काळात यांना अनुदान मिळाली, कुणाच्या काळात इथे नोकरीला लागले लोक? काँग्रेसच्याच काळात लागले. तो उदार दृष्टिकोन आज आहे का? मला गेल्या दहा वर्षातलं एक तरी काँग्रेसच्या नेत्याला मिळालेल्या कॉलेजची मान्यता दाखवा. एका तरी काँग्रेसच्या नेत्याच्या अर्बन बँकेला परवाना मिळाल्याचं दाखवा. एकही उदाहरण नाही. मग ही बरं, हे मला मान्य आहे की आम्ही इतके वर्ष सगळा दबाव सहन केला, त्याच्यामुळे आता दुसऱ्या कुणालाही काही मिळणार नाही, आम्ही सगळं आमच्यासाठी घेऊन घेऊ, ही सुद्धा एक भूमिका मान्य. पण एखादा खरोखर सचोटीने काम करणारा असेल आणि तो संस्थात्मक उभारणी करत असेल तरी आपण त्याला या दृष्टिकोनातून पाहून जर नाकारत असू, त्याचे प्रस्ताव फेटाळून लावत असू, हे कसं खरं स्वातंत्र्य असू शकते? मला असं वाटते की या पार्श्वभूमीवर असाही विचार व्हायला पाहिजे. बिलकुल तुम्ही जे म्हणता ना अघोषित आणीबाणी, हा शब्द चूक आहे, मला मान्य आहे की हा शब्द वापरायला नको. पण मी एका विद्यापीठात भाषण द्यायला गेलो आणि तिथे मला असं सांगितलं, सरकार विरुद्ध बोलू नका बरं, हा काय प्रकार आहे? मग हाही प्रकार खऱ्या स्वातंत्र्यासाठी मारकच आहे. मला असं वाटते हे ज्या दिवशी टळेल, कसं आहे, आपण आपल्या स्वातंत्र्याच्या तीन चार गोष्टी महत्वाच्या कोणत्या आहेत? भीतीविना बोलण्याचा अधिकार, निवडणुकांमधली पारदर्शकता आणि सत्ता बदलण्याचा सगळ्या सामान्य नागरिकाच्या हाती असलेला अधिकार.
मी हे मान्य करतो की भीतीविना बोलण्याचा अधिकार आजही शाबूत आहे, पण निवडणुकांमधली पारदर्शकता शाबूत आहे का? बरं, जर असेल तर समजा एखादा पक्ष मागणी करत असेल, द्या आम्हाला मतदान द्या, घ्या घ्या म्हणायचं. मतदान का वाढलं तर हे असं असं वाढलं आहे, हे रेकॉर्डिंग घ्या म्हणायचं. तुम्ही एक एक नियम अशा संविधानिक संस्थेचे कमी कमी करत आणत लोकांच्या मनात संशय का निर्माण करता? आणि असा संशय निर्माण करणं हे खऱ्या स्वातंत्र्याकडे जाणारे कसं असू शकते? याचा विचार किमान अशा दिवशी तरी किंवा या निमित्ताने व्हायला पाहिजे. आणि हा तोच सगळा समाज आहे, हा तोच वैचारिक वर्ग आहे ज्या वर्गांसमोर आम्ही बोलत आलो, नक्षलवादाविरुद्ध बोलत आलो, अर्बन नक्षलवादाविरुद्ध बोलत आलो. आता अर्बन नक्षलवादाविरुद्ध एक आपल्याकडे जनसुरक्षा अधिनियम येतो आहे. त्या अधिनियमाचा मी अभ्यासक आहे, माझी अनेक मतं त्याच्यात विचारात घेतली आहे. मी एकच गोष्ट सांगितली की अरे याच्यामध्ये नक्षलवाद शब्द तर टाका. जर तुम्हाला खरोखर नक्षलवाद संपवायचा आहे तर याच्यात त्या पूर्ण कायद्याच्या मसुद्यामध्ये नक्षलवाद हा शब्द हवा ना. तुम्ही जर नक्षलवाद हा शब्दच त्याच्यात टाकणार नाही आणि त्याची व्याख्या अशी मोगम ठेवाल की सरकार विरुद्ध केलेली कृती, देशाविरुद्ध केलेली कृती, तर याच्यातून तुम्हाला कोणाला पकडणं सहज शक्य आहे. असं का करता? संपलाच पाहिजे नक्षलवाद, सगळ्या नक्षलवाद्यांना ठेचून मारलं पाहिजे या मताचा मी आहे. संपलाच पाहिजे, जंगलातलाही संपला पाहिजे, बाहेरचाही संपला पाहिजे. पण तो संपवताना तुमचं धोरण निश्चित हवं, त्यात स्पष्टता हवी, त्यात लोकांच्या मनात भय निर्माण होईल असं कोणतंही असं कोणतंही तुमची भूमिका नको. या गोष्टी क्लिअर असायला हव्या. तर या गोष्टी न करता, बरं मी छत्तीसगडचा जनसुरक्षा कायदा वाचलाय, आंध्र प्रदेशचा वाचलाय, तेलंगणाचा वाचलाय, ओरिसाचा वाचलाय, तिथे मी जाऊन काम केलंय, तिथे स्पेसिफिक सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत. तरीही छत्तीसगडमध्ये त्याचा गैरवापर झाला. जवळजवळ नऊ पत्रकार आतमध्ये गेले, पत्रकारच गेले, नऊ पत्रकार जेलमध्ये गेले, नंतर सुटले, पण त्यांचे तीन तीन वर्ष तर गेले. असा गैरवापर व्हायला नको याच्यासाठी आम्ही दक्ष आहोत. असं आम्ही काहीही करणार नाही, त्याच्यासाठी ही अशी अशी स्पष्टता आम्ही आणतो आहे. हे खरं स्वातंत्र्य म्हणजे तुम्ही खऱ्या स्वातंत्र्याची बूज राखणारे आहेत हे वारंवार तुम्हाला कृतीतून सिद्ध करून द्यावं लागेल, तरच तुम्ही आणीबाणी विरुद्ध मोठा आवाज करून बोलू शकाल. बिलकुल हे मान्य की आणीबाणीमध्ये अनेकांवर अन्याय झाला, अनेकांवर अन्याय झाला. म्हणजे मी तर द्वादशीवारांचा शिष्य आहे, मी त्यांच्या घरात वाढलो, राहिलो, त्यांच्या घरी काय हाल होते खाण्याच्या पासून सगळे मला माहित आहे. खूप हाल झाले अनेकांचे, घरी पैसे नसायचे, भात खाऊन राहावं लागलं जया वहिनींना, असं खूप मी ऐकलं आहे, सगळं पाहिलं आहे.
याचा म्हणजे इतकं जर आपण भोगलेलं आहे तर नव्या पिढीला हे भोगावं लागू नये असा विशाल दृष्टिकोन आजच्या आज ज्यांच्या हाती सत्ता आहे किंवा त्या सत्तेचे जे समर्थक आहे ते ठेवतील का, ते त्यांनी ठेवायला पाहिजे. मला असं वाटते की या गोष्टीकडे आपण जास्तीत जास्त राग स्वाभाविक आहे. म्हणजे पंचवीस पन्नास वर्षापूर्वी कोणतरी मी जेलमध्ये गेलो आणि मला खूप भोगावं लागलं आणि आता मला सत्ता मिळाली तर आता मी वरवंटा करीन, भच पाकाडीन, हे सगळं बोलणं ठीक आहे. पण असा अशी असं हृदय असलेली भारतीय मानसिकताच नाही आहे. आपला एकूण समाज असा नाही. आपला समाज विशाल हृदयी आहे. आपला समाज समोरच्याला माफ करणार आहे. आपण इतक्या काळे धंदे करणाऱ्याला, इतकं वाईट करणाऱ्याला, बलात्कार करणाऱ्याला पाच वर्षांनी माफी देऊन निवडून देतोच ना. एखाद्या वेळेस पाडतो, पुन्हा निवडून देतो. इंदिरा गांधीला सत्याहत्तरला पाडलं, ऐंशीला दिलंच ना निवडून. अशा भारतीय समाजाची मानसिकता ओळखून आपण पावलं उचलली पाहिजे, तरच खरं स्वातंत्र्य आपण भोगू शकू. जुन्या लोकांना किंवा काँग्रेसला तुम्ही किती काय शिव्या देत बसणार आहे? तुम्ही अकरा वर्ष सत्ता भोगत आहे, पुढची पंचवीस वर्ष तुम्ही भोगणार आहात. किती लोक किती किती काय तुम्ही त्यांना शिव्या देत बसणार आहे? तुम्ही तुमचा एजेंडा, तुमचं तुमचं स्वातंत्र्य, तुमची भूमिका, तुमचा विकास, तुमचं धोरण, तुमचं राजकारण यावर पुढे वाटचाल करा. मला असं वाटतं की एखाद्या विरोधी पक्षाला आपण सगळेजण म्हणतो की काँग्रेसला सूरच सापडत नाही, काँग्रेसला सूरच सापडत नाही, हे खरं आहे. पण जे सत्ताधारी आहेत त्यांना तरी खरा सूर सापडत आहे का? याचा विचार मला असं व्हायला पाहिजे, तरच आपण खऱ्या स्वातंत्र्याच्या उद्दिष्टाकडे जाऊ शकू. जुन्या लोकांना इतिहास उकरून, जुने मुद्दे गाळले मुद्दे बाहेर काढून काहीही साध्य होणार नाही, त्यांनी देशाचं काहीही भलं होणार नाही. हा दृष्टिकोन ठेवून जर आपण समोर गेलो तर खरं स्वातंत्र्य वास्तवात आहे की भ्रमात आहे याचं उत्तर प्रत्येकाला मिळेल. एवढं मी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. अरे.